सिडनीत रोहित आणि कोहलीचा तांडव. तिसऱ्या वनडे सामन्यात टीम इंडियाचा मोठा विजय, पण ऑस्ट्रेलियाने 2-1ने जिंकली मालिका. रोहित शर्मा, विराट कोहली या अनुभवी तसेच माजी कर्णधारांच्या जोडीने ऑस्ट्रेलिया विरोधात तिसऱ्या आणि अंतिम एकदिवसीय सामन्यात नाबाद दीडशतकी भागीदारी करत टीम इंडियाला 9 विकेट्सने दणदणीत विजय मिळवून दिलाय. ऑस्ट्रेलियाने भारताला सिडनी क्रिकेट ग्राउंडमध्ये विजयासाठी 237 धावांचं आव्हान दिलं होतं. भारताने हे आव्हान 38.3 ओव्हरमध्ये 1 विकेटच्या मोबदल्यात सहज पूर्ण केलं. भारताने या विजयासह ऑस्ट्रेलियाला 3-0ने मालिका जिंकण्यापासून रोखलं. भारताने ही मालिका 1-2ने गमावली, मात्र रोहित आणि विराट या दोघांनी केलेल्या भागीदारीने चाहत्यांची मनं जिंकली. कॅप्टन शुभमन गिल या सलामी जोडीने रोहित आणि कॅप्टन शुभमन गिल या दोघांनी भारताला अप्रतिम सुरुवात करून दिली. दोघांनी 69 धावा जोडल्या. त्यानंतर शुभमन 24 धावांवर आऊट झाला. शुभमन नंतर विराट कोहली मैदानात आला. विराट गेल्या 2 सामन्यामध्ये सलग शून्यावर बाद झाला होता. मात्र विराटने सिडनीत पहिलीच धाव घेत सुटकेचा निश्वास सोडला. त्यानंतर विराटनेही रोहितसह मैदानात घट्ट पाय रोवले. या जोडीने अखेरपर्यंत नाबाद राहत भारताला एकदिवसीय मालिकेतील तिसऱ्या सामन्याला विजयी केले. Bureau report, SBN Marathi, Sydney.